नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून अनेक लाभार्थ्यांना पेन्शन मिळालेले नाही, त्यांचे अनुदान मिळालेले नाही. अनेक जण बँकेमध्ये चकरा मारून मारून या ठिकाणी दमले आहेत, परंतु अजूनपर्यंत काही अनुदान मिळालेले नाही. मग अशा सर्व लाभार्थ्यांना पेन्शन न मिळाल्यामुळे त्यांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. मग ही बातमी काय आहे आणि कुठली आहे आणि कशा पद्धतीने हे ठिय्या आंदोलन करण्यात आले, या संदर्भातली सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, सोलापूर जिल्ह्यातील अनेक लाभार्थ्यांना खूप दिवसापासून पेन्शन मिळालेले नाही. त्यामुळे 550 गोरगरीब महिला श्रावणबाळ योजनेच्या अनुदानापासून वंचित आहेत. शिवसेनेचं ठिय्या आंदोलन अशा प्रकारची हेडलाईन्स आहे. मित्रांनो, खाली आपण बघू शकता, 29 जानेवारी 2025ची ही बातमी आहे. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे अनुदान न मिळालेल्या तालुक्यातील लक्ष्मी दहिवडे येथील लाभार्थ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयात ठिय्या मांडला व अनुदान तातडीने देण्याची मागणी नायब तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात 34 लाभार्थ्यांच्या सह्या आहेत. तालुकाध्यक्ष प्राध्यापक येताळ भगत, माऊली कोंडू भैरी तसेच इतर वंचित महिला लाभार्थी यावेळी उपस्थित होते. याबाबत सविस्तर माहिती असे की, तालुक्यातील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या जवळपास 550 लाभार्थ्यांना त्यांच्या हिश्श्याचे दरमहा मिळणारे अनुदान मिळत नाही व अनुदान न मिळणाऱ्या लाभार्थ्यांबाबत महसूल खात्याकडून कोणतीही कार्यवाही संबंधित लाभार्थ्यांपर्यंत न केल्यामुळे त्या लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळू शकलेला नाही. शिवाय त्यांच्याकडून KYC करण्याच्या नावाखाली आधार कार्ड झेरॉक्स, हयातीचे दाखले देखील घेण्यात आले आहेत, तरी देखील त्यांचे अनुदान जमा झालेले नाही. असे लाभार्थ्यांनी बँकेला हेलपाटे घालून देखील अनुदान जमा नसल्याची खात्री होताच या लाभार्थ्यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या कामकाजाबद्दल संताप व्यक्त करताच या प्रश्नावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले व संबंधित लाभार्थ्यांना तातडीने अनुदान देण्यात यावे. ज्या लाभार्थ्यांचे अनुदान कोणत्या कारणास्तव बंद झाले त्याची माहिती संबंधित लाभार्थ्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना कळवावी व तात्काळ दुरुस्ती करून त्यांचे अनुदान जमा करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे.
मित्रांनो, मग संजय गांधी निराधार योजना कार्यालयाच्या निष्काळजी धोरणामुळे 550 गोरगरीब महिला त्यांच्या अनुदानापासून वंचित आहेत. त्यांना वारंवार हेलपाटे लावले जात आहे. त्यांना अनुदान देण्याची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी. प्राध्यापक येताळा भगत, शिवसेना तालुका अध्यक्ष. अनुदान मिळण्यासाठी हयातीचा दाखला व आधार कार्ड झेरॉक्स मी स्वतः तहसील कार्यालयात जमा केले आहे, तरी देखील लाभार्थ्यांचे अनुदान जमा केलेले नाही. गोरगरीब लाभार्थ्यांना हेलपाटे लावले जात आहे, असे गंगाधर मसरे, लक्ष्मी दहिवडी यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही बातमी दाखवण्यामागचं कारण असं की तुम्हाला पण जर पैसे मिळालेले नसतील तर तुम्ही पण या ठिकाणी तहसील कार्यालयात जाऊन निवेदन देऊ शकता किंवा त्यांना विचारू शकता की तुमची काय त्रुटी आहे ती दुरुस्त करून लगेच तुमचे पैसे या ठिकाणी कसे येतील या संदर्भाने तुम्ही कार्यवाही करू शकता. तुमचे काही त्रुटी असतील, आधार कार्ड अपडेट करायचे असेल किंवा DBT करायचे असेल किंवा इतर काही जे गोष्टी असेल ते त्या तुम्ही पूर्ण करू शकता आणि तुम्हाला लगेच त्या महिन्याचे पैसे हे मिळणार आहेत. त्यामुळे तुमचे काही त्रुटी असतील तर त्या पूर्ण करा आणि त्या ठिकाणी तहसील कार्यालयात जाऊन संजय गांधी विभागात जाऊन तुम्ही तुमच्या मागण्या त्या ठिकाणी मांडा. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, तुम्हाला जर पैसे मिळाले नसेल तर नक्की तुम्ही तहसील कार्यालय संजय गांधी विभाग या ठिकाणी जाऊन चौकशी करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.